नमस्कार मंडळी, आपण रोज चहा गाळण्यासाठी अशी गाळण वापरत असतो आणि बरेच वेळेस ती याप्रमाणे खराब देखील होते, कडेने घाण देखील साठून राहते किंवा थर चढतो आणि काळपट होते. आपण दररोजही गाळणी घासत असतो तरीही एवढी क्लीन निघत नाही. तुमच्या देखील लक्षात आलं असेल की तुम्ही देखील रोज घासत असाल तरी तुमची गाळणी एवढी स्वच्छ होत नाही रोजच्या घासणीने किंवा आपण रोज घासत असलो तरी. मग बरेच वेळेस हे गा याच्यावरती थर चढून आपण तोच चहा गाळत असतो, तो शरीरासाठी खूप हानिकारक असतो. आणि अशी गाळण स्वच्छ क्लीन अगदी दोन मिनिटात करण्यासाठी अगदी छोटासा उपाय आहे हा. जर उपाय तुम्ही आठवड्यातून फक्त एकदा केला तर तुमची गाळण अगदी नव्यासारखी दिसेल. तर आता इथे मी फक्त एक ग्लास भरून पाणी घेतलेलं आहे आणि आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये असं विनेगर असतं, जास्त हे महाग देखील नाही. हे आपण वेगवेगळ्या कामासाठी वापरतो. आता फरशी पुसण्यासाठी देखील याचा कसा उपयोग करायचा हा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे, तो बघितला नसेल तर नक्की बघा. याचासुद्धा उपयोग करून आपण अगदी मस्त अशी क्लीन फरशी आपण अगदी काढू शकतो किंवा स्वच्छ फरशी या विनेगरमुळे निघते. ते कसं वापरायचं मी दाखवलेलं आहे, ते नक्की बघा. अशा प्रकारे मी एक ग्लास पाणी घेतलं आहे, याच्यामध्ये फक्त दोन चमचे विनेगर घालून घेतलेलं आहे पातेल्यामध्ये आणि हे पाणी खळखळून आता गॅसवरती गरम करून घ्यायचं. अगदी जास्त वेळसुद्धा लागत नाही, व्हिडिओ जास्त मोठा नाही, फक्त दीड मिनिटाचा व्हिडिओमध्ये मी हे टिप्स सांगितलेलं आहे, नक्की उपयोग करून बघा. पाणी उकळल्यानंतर फक्त ही गाळण पाच मिनटं गरम पाण्यात बुडवायची आणि घासणीने घासायची. बघा अगदी क्लीन निघते गाळण. मी ते गाळण्यासाठी वापरते, त्यामुळे थोडीशी आणखी कळपट झालेली आहे. पण चहा गाळण्याची गाळण तुम्ही जर एकदाच धुतली तर अगदी नव्यासारखी शंभर टक्के निघेल. बघू शकता रिझल्ट अगदी छान निघालेले आहे.